हॅलो हॅलो, जरा आवाज द्या.
कुडाळकर हत्तीचं बळ होतं त्या माणसाला, पैलवान गडी होता.
Hello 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 हॅलो
अर छत्रपती प्रणय कती स्फूर्ती देवता, अर छत्रपती प्रणय कती स्फूर्ती देवता,
प्रांत महाराष्ट्र पुण्य
पुण्यशील भारता.
प्रांत महाराष्ट्र पुण्यशील भारता, प्रांत महाराष्ट्र पुण्यशील भारता.
hello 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 hello.
आणि म्हणूनच शेवट करीत आहे. 1953 साली महाराष्ट्रातील काय राजकीय मंडळी एकत्रित आली, कुस्तीला मरगळ आली होती, ती मरगळ आज सुद्धा आहे. खेळामध्ये बघा तुम्ही किती लांबचं स्थान कुस्तीला दिलं जातं. जर पवार साहेबांनी आशीर्वाद दिला नसता, पवार साहेब यामध्ये उतरले नसते, तर अतिशय वाईट अवस्था पैलवानांची आपल्या करून ठेवली असती लोकांनी. शेवट करीत आहे, कारण वेळेनुसार या ठिकाणी आखाडा सुरू होत आहे. आम्ही नुसते बंड करणारी माणसं नाही. पैलवानाची खासियत अशी आहे, अनेक पैलवानांच्या गळ्यामध्ये माळा होत्या त्या काळी, अजून सुद्धा आहेत. अर शब्द गोड, अर शब्द गोड, कंठ गोड, नाद अंबरी, चल टाळ गळ्या माळ गळ्या भक्त मंडळी.
टाळ गळ्या माळ गळ्या भक्त मंडळी, टाळ गळ्या माळ गळ्या भक्त मंडळी.
एक नाम तुकाराम हीच देवता, एक नाम तुकाराम हीच देवता, अन प्रांत महाराष्ट्र पुण्यशील भारता.
प्रांत महाराष्ट्र पुण्यशील भारता, प्रांत महाराष्ट्र पुण्यशील भारता.
शेवटी शाहीर काय म्हणत आहे ऐका. अर मस्त मजा पळती विजा, अर मस्त मजा पळती विजा बांध घालती, मस्त मजा पळती विजा बांध घालती, अर दगडातून खडकातून खडकातून दगडातून पाट वाहती.
खडडातून खडडातून पाठ वाहती, खडडातून खडडातून पाठ वाहती.
अर नित्य पुढे आणि म्हणून आजची ही महाराष्ट्र केसरीची स्पर्धा या ठिकाणी संपन्न होत असताना
हॅलो हॅलो hello mic check हॅलो.
क्रीडाप्रेमी, शिक्षण प्रेमी,
आणि राम राम मंडळी.
धन्यवाद.
धन्यवाद शिवशाहीर लोकशाहीर राजेंद्र कांबळे कडोसकर.
दुसऱ्या दिवसाच्या दुपारच्या सत्राला मॅट क्रमांक 2 वरती महासंग्रामाला प्रारंभ होऊ लागलेला.
शाहिरी बाणा सादर करण्यात आलेला आहे. थोड्या वेळाकरता थांबा आता.
74 किलो गादी विभाग सेमी फायनल मुकाबला.
बोला ना.
आकाश दुबे पुणे शहर लाल कास्टूम परिधान करून मॅट क्रमांक 2 वरती या पैलवान आणि योगेश मोहिते सांगली निळा कास्टूम परिधान करून मॅट क्रमांक 2 वरती या. पहिली सेमी फायनल मॅट क्रमांक 2 वरती या ठिकाणी लागायला लागलेले आहे. दुसऱ्या दिवसाच्या दुपारच्या सत्राला बरोबर 5 वाजता या ठिकाणी प्रारंभ होऊ लागलेला आहे, सुरुवात होऊ लागलेली आहे. आणि या निमित्तानं उपस्थितांचा या कर्जत नगरीच्या वतीनं श्री संत सद्गुरू गोदड महाराज क्रीडा नगरीच्या वतीनं हृदयपूर्वक मनपूर्वक आपलं सहर्ष स्वागत या ठिकाणी करतोय. मी कुस्ती निवेदक Mahadev Mehekare, Latur.
Hello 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 hello. Ram Ram मंडळी. दुसरा दिवस, दुसरं सत्र, दुसऱ्या सत्राला प्रारंभ होतोय. थोडा आवाज माईकवाले मामा वाढवला तर बरं होईल. Hello hello. दोन मॅट दोन माती, निवेदक आहेत, अलाउन्स करा, गट पुकरा, बोला.
हॅलो. आणि त्यानंतर दुसरी सेमीफायनल 74 किलो गादी विभाग सचिन बाबर कोल्हापूर जिल्हा लाल कास्टूम आणि केतन खारे पुणे जिल्हा निळा कास्टूम. दोन्ही सेमीफायनल मॅट क्रमांक 2 वरती 74 किलो गादी विभाग सर्व पैलवान या ठिकाणी तयार व्हायचा आहे.
सकाळच्या सत्रात ओपन गटातील वजन झालेली.
शाबास आहे, शाबास आहे, शाबास आहे बापू. कोल्हापूरची रणहलगी, रणहलगी घुमलेली या कर्जतच्या भूमी श्री संत सद्गुरू गोदड महाराज क्रीडा नगरीमध्ये उपस्थित असणारे सर्वच कुस्ती शौकी, विविध क्षेत्रामध्ये काम करणारे आपण सर्व मंडळी, सर्वांचंच लोकप्रिय आमदार, दमदार आमदार मान्य श्री रोहित दादा पवार मित्र परिवाराच्या वतीनं सर्वांचं हार्दिक स्वागत आहे.
वा, आकाश दुबे,
मी विनंती करतो चारही निवेदकांना आपापल्या लॉट्स अलाउन्स करा.
हॅलो
आकाश दुबे पुणे शहर लाल कास्टूम मॅट वरती या आणि योगेश मोहिते सांगली निळा कास्टूम परिधान करून मॅट वरती या. मॅट क्रमांक 2 वरती 74 किलो गादी विभागाची सेमीफायनल या ठिकाणी लागत्या.
प्रकाश खोत सर, माथी आखाडा क्रमांक 1 वर या. रेकॉर्डर.
राम राम मंडळी, आज दुसरा दिवस, दुसरं सत्र. मॅट क्रमांक 1 वरती 57 किलो ब्रॉन्झ पदकाची कुस्ती लागत आहे. चैतन्य यमगर जळगाव लाल कास्टूमध्ये या, प्रेम भोईर कल्याण निळ्या कास्टूमध्ये या.
हॅलो, 74 किलो गादी विभाग आकाश दुबे पुणे शहर लाल कास्टूम पहिला पुकार आणि
विजय
हॅलो,
योगेश मोहिते सांगली निळा कास्टूम पैलवान पहिला पुकार. दोघांनाही पहिला पुकार देण्यात आलेला आहे.
राम राम मंडळी, मी कुस्ती निवेदक कृष्णा शेंडगे सांगली. माथी आखाडा क्रमांक 1 वर पुकार देतोय. 74 किलो फायनल कुस्ती.
मॅट क्रमांक 1 वरती ब्रॉन्झ पदकाची कुस्ती विजय धुळे रायगड लाल कास्टूमध्ये या, वैभव चंद्रकांत सोलापूर निळ्या कास्टूमध्ये या.
74 किलो माथी आखाडा क्रमांक 1 कांस्य पदकासाठी कुस्ती लागते. श्रीकांत दंडे लालपीठ आणि सागर वाघमोडे निळेफीत.
हॅलो,
चला
एक मिनिट. 65 किलो, 57 किलो आणि 74 किलो गादी माती मिडलच्या बाउट होणार आहेत. कुणीही गैरहजर राहू नका, परत तक्रार ऐकून घेतली जाणार नाही. आणि त्यानंतर महाराष्ट्र केसरीने 61 किलोच्या कुस्त्या सुरू होणार आहेत. 65 किलो, 74 किलो आणि 57 किलो गादी माती मिडलच्या बाउट होणार आहेत. वॉर्मअप चालू करा.
राम राम मित्रों, अखाड़ा क्रमांक 2 मिट्टी का 57 किलो ब्रॉन्ज पदक के लिए स्वप्निल संदीप पवार सांगली लाल पट्टी, विशाल राजाराम सोरोसे सोलापुर जिला नीली पट्टी। ये पहलवान तैयार होके आइए।
हॅलो आकाश दुबे लाल कास्ट्यूम चला. आकाश दुबे पुणे शहर.
सचिन बाबर कोल्हापूर जिल्हा लाल कास्टूम, केतन खारे पुणे जिल्हा निळा कास्टूम.
हॅलो.
74 किलो.
74 किलो ब्रॉन्झ पदकासाठी कुस्ती कॉल करतोय प्रकाश कारले अहिल्यानगर लालपीत, संकेत हजारे बुलढाणा निळेपीत तयार राहायचा आहे ब्रॉन्झ पदकासाठी. आणि फायनलसाठी सुवर्ण आणि रौप्य पदकासाठी 74 किलो माती आखाडा क्रमांक 1 वर कुस्ती पुकार देतोय श्रीकांत दंडे पुणे शहर लालपीत, सागर वाघमोडे पुणे जिल्हा निळेपेठ तयार राहायचा आहे.
मॅट क्रमांक 1 वरती 57 नंतर 65 किलोच्या ब्रॉन्झ पदकाच्या कुस्त्या पवनराज काळे धाराशिव लाल कास्टूमध्ये या, प्रितेश भगत कल्याण निळ्या कास्टूमध्ये या.
74 kilo mat semifinal, Sachin Babar Kolhapur जिल्हा लाल कास्टूम, केतन खाडे पुणे जिल्हा निळा कास्टूम तयार करून आखाड्यावरती.
65 किलो मॅट क्रमांक 1 वरती दुसरी ब्रॉन्झ कुस्ती आकाश नांगरे बीड लाल कास्टूमध्ये या, कल्याण बागडे छत्रपती संभाजीनगर निळ्या कास्टूमध्ये या.
अखाड़ा क्रमांक 2 अखाड़ा क्रमांक 2 ब्रॉन्ज पदक के लिए 57 किलो स्वप्निल संदीप पवार सांगली लाल पट्टी, विशाल राजाराम सरोसे सोलापुर जिला नीली पट्टी.
1 वरती.
चलिए पहलवान.
66वी
मॅटवरती या सचिन बाबर पैलवान चला.
66वी वरिष्ठ गादी व माती राज्यस्तरीय अजिंक्यपद स्पर्धा अधिवेशन व महाराष्ट्र केसरी लढत 2024-25 कर्जत जामखेड मुक्कामी श्री संत सद्गुरू गोदड महाराज क्रीडा नगरीमध्ये आज दुसऱ्या दिवसाचं दुपारचं सत्र चालू होतंय आपल्या सर्वांच्या साक्षीनं.
केतन घारे पुणे जिल्हा निळा कास्टूम
57 किलो मॅट क्रमांक 1 वरती चेतन जळगाव लाल कास्टूमध्ये या, प्रेम भोईर कल्याण निळ्या कास्टूमध्ये या.
अखाड़ा क्रमांक 2
केतन घारे पुणे जिल्हा निळा कास्टूम पैलवान आपला प्रतिस्पर्धी मॅट वरती येऊन थांबलेला आहे.
चेतन Jalgaon first कॉल.
फाइनल की कुश्ती, फाइनल के पहलवान 57 किलो पहलवान तैयार रहे।
Kalyan Bhoir Kalyan blue costume first call.
पहलवान
Pune जिल्हा टीम मॅनेजर नोंद घ्या.
गोल्ड मेडल के लिए पहलवान तैयार रहे। फाइनल की कुश्ती 57 किलो पुणे जिला यश बुधगोड़े लाल पट्टी
शरण शरण हनुमंता,
और अजित कुदरमा कोल्हापुर नीली पट्टी, ये पहलवान तैयार रहे फाइनल के लिए, गोल्ड मेडल के लिए।
तुझ आलो रामदूता, काय भक्तीच्या त्या वाटा, मज दावाव्या सुबटा, अशा वीर हनुमानाला वंदन करून वायुपुत्र हनुमान, भूमिपुत्र हनुमान, चिरंजीव हनुमान, अंजनी पुत्र हनुमानाला वंदन करून आज श्री संत सद्गुरू गोदड महाराज क्रीडा नगरीमध्ये दुसऱ्या दिवसाचं दुपारचं सत्र चालू होत आहे.
केतन घारे पैलवान,
मॅट क्रमांक 1 वरती 57 किलो ब्रॉन्झ पदकाची कुस्ती. चेतन यमगर जळगाव लाल कास्टूम पहिला पुकार. प्रेम भोईर कल्याण ब्ल्यू कास्टूम पहिला पुकार.
केतन घारे. हा
दुसरी ब्रॉन्झ कुस्ती विजय धुळे रायगड लाल कास्टूम मध्ये या. वैभव चंद्रकांत सोलापूर जिल्हा निळ्या कास्टूम मध्ये या. 57 किलो ब्रॉन्झ पदकाच्या कुस्त्या.
अखाड़ा क्रमांक 2, अखाड़ा क्रमांक 2 57 किलो ब्रॉन्ज पदक के लिए स्वप्निल संदीप पवार सांगली लाल पट्टी पहनी पहलवान और विशाल राजाराम सुरोसे सोलापुर जिला नीली पट्टी ब्रॉन्ज पदक के लिए 57 किलो माती विभाग अखाड़ा नंबर 2।
57 किलो नंतर मॅट क्रमांक 1 वरती 65 किलो ब्रॉन्झ पदकाची कुस्ती होईल. चैतन्य यमगर जळगाव दुसरा पुकार. प्रेम भोईर कल्याण ब्ल्यू कॉस्ट्यूम दुसरा पुकार.
सांगली जिला के टीम मैनेजर थोड़ा दखल लीजिए, अपने पहलवान को भेजिए। स्वप्निल संदीप पवार सांगली लाल पट्टी, सोलापुर जिला विशाल राजाराम सुरोसे सोलापुर जिला नीली पट्टी। ये ब्रॉन्ज पदक के लिए 57 किलो मैट अखाड़ा क्रमांक 2 मिट्टी विभाग।
घारे पैलवान,
सरपंच म्हणून केशव बोत्रे सर, साईड पंच सतीश सूर्यवंशी सर, आखाडा प्रमुख रवींद्र पाटील सर
झाली का तयारी? हा, आणि मॅट क्रमांक 2 वरती एक तगडी आणि तुफानी कुस्ती 74 किलो गादी विभागाची सेमी फायनल कुस्ती लागायला लागलेली आहे.
आणि कंट्रोलर म्हणून विनायक पाटील सर.
सचिन बाबर कोल्हापूर हातवरती करा पैलवान.
57 किलो ब्रॉन्ज पदक के लिए स्वप्निल संदीप पवार सांगली, विशाल राजाराम सुरसे सोलापुर जिला, ये दोनों पहलवानों को पहला पुकार दिया जाता है.
आणि केतन घारे. आकाश दुबे,
आणि
आकाश दुबे मॅटवरती. आकाश दुबे लाल कास्टूम परिधान करून
कुस्ती लावण्यासाठी
आणि योगेश मोहिते सांगली निळा कास्टूम परिधान करून मॅटवरती या.
उपमहाराष्ट्र केसरी भरत मेकाले, महाराष्ट्र चॅम्पियन दत्ता गायकवाड, डबल उपमहाराष्ट्र केसरी विजय नाना मोडळे, प्राध्यापक शिवाजी धांडे सर,
आला का आकाश दुबे पैलवान?
प्राध्यापक प्रकाश धांडे सर, बिभीषण मामा धनावडे आणि मान्य श्री सागर जगताप. आपण सर्वांनी कुस्ती लावण्यासाठी जायचं आहे.
आणि शाबाश. 74 किलो गादी विभागाची पहिली सेमीफायनल मॅट क्रमांक 2 वरती लागायला लागलेली आहे.
दिलीप जाधव शेठ, आपण ही कुस्ती लावण्यासाठी आतमध्ये जायचं आहे.
आकाश दुबे पुणे शहर हातवरती करा
अखाड़ा क्रमांक 2 मिट्टी विभाग के लिए इस कुश्ती के पश्चात फाइनल की कुश्ती पहलवान तैयार रहे.
आणि योगेश मोहिते सांगली निळा कास्टूम हातवरती करा.
यश बुदगुड़े पुणे जिला रेड,
मान्यवर मंडळी, या कुस्तीतील अस्सल हिरे आणि मानाचे तुरे ज्यांनी
अजीत कुद्रमा कोल्हापुर नीली पट्टी, ये दोनों पहलवान तैयार रहे. पहलवान ये फाइनल की कुश्ती गोल्ड मेडल के लिए.
अनेक वर्षे या कुस्ती खेळाची सेवा केली अशी मान्यवर मंडळी आखाड्यावर मॅटवरती आलेली आहे. श्री संत सद्गुरू गोदड महाराज क्रीडा नगरी कुस्तीमय झालेला आहे कर्जत. कार्य सम्राट आमदार दमदार आमदार रोहितदादा पवार मित्र परिवार, आपली परंपरा अस्मिता आणि संस्कृती जपणारा जोपासणारा खेळ कुस्ती.
आणि सन्माननीय पाहुणे मंडळींच्या शुभ हस्ते 74 किलो गादी विभागाची पहिली सेमीफायनल मॅट क्रमांक 2 वरती लागायला लागलेली आहे. शबाश, धन्यवाद सर्व सन्माननीय पाहुण्यांचे मनापासून धन्यवाद. पाहुणे मंडळी व्यासपीठावरती स्थानापन्न होतील.
प्रकाश कारले अहिल्यानगर लालपीत आणि संकेत हजारे बुलढाणा निळपीत.
महाराष्ट्राच्या
चला ब्रॉन्झ पदकासाठी कुस्ती लागते 74 किलो वजन गटातली.
फोटोग्राफर फिरत राहा.
माती आखाडा क्रमांक 1 वा.
57 किलोची ब्रॉन्झ पदकाची कुस्ती मॅट क्रमांक 1 वरती लागत आहे.
मॅट क्रमांक 2 वरती चालू कुस्तीनंतर सचिन बाबर कोल्हापूर लाल कास्टूममध्ये तयार आणि मॅटच्या बाजूला या. आणि केतन घारे पुणे जिल्हा निळा कास्टूम परिधान करून मॅटच्या बाजूला या पैलवान. ठस्सल लागली.
अतिशय शिस्तबद्ध अशी कुस्ती स्पर्धा, मानाची कुस्ती स्पर्धा, सगळ्यांच्या साक्षीनं. यतो धर्मस्य ततो हनुमान, जिथं धर्म आहे तिथं हनुमान आहे. यतो हनुमान ततो जय, जिथं हनुमान आहे तिथं विजय आहे. अशी कुस्तीगिरांचा आराध्य दैवत बजरंगबलीच्या साक्षीनं अखंड हिंदुस्थानाचा आराध्य दैवत छत्रपती शिवप्रभू आणि श्री संत सद्गुरू गोदड महाराज क्रीडा नगरी यांच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या या भूमीमध्ये मर्दानी खेळ चालू आहे.
प्रकाश कारले अहिल्यानगर लालफेत आणि संकेत हजारे बुलढाणा निळेपेत.
वा.
चालू कुस्ती नंतर 57
कोण
अखाड़ा क्रमांक 2
किलोची.
बनणार
चालू कुश्ती के पश्चात
74 किलो वजन गटातला कांस्य पदकाचा मानकरी याचा फैसला माती आखाडा क्रमांक 1 वर सुरू झालेला आहे.
हो बाप रे बाप. एक जण कोचिंग करा, एक जण कोचिंग करा.
अखाड़ा क्रमांक 2
चालू कुस्ती नंतर 57 किलो मॅट क्रमांक 1 वरती विजय धुळे रायगड लाल कास्टूमध्ये या.
57 किलो फाइनल की कुश्ती, पहलवान तैयार रहे। यश बुधगुड़े, यश बुधगुड़े पुणे लाल पट्टी,
वैभव चंद्रकांत सोलापूर जिल्हा निळ्या कास्टूमध्ये या.
अजित कुद्रमा कोल्हापुर नीली पट्टी। ये पहलवान तैयार है फाइनल के लिए 57 KG.
Hello hello Hello.
हो,
एक जण कोचिंग करा कोचेस.
All India champion advocate
शाबाश.
74 kilo कांस्य पदकासाठी लढत लागलेले आहे.
Abhishek Bhau Dhande आपल्या मित्रपरिवारांना घेऊन या स्पर्धेसाठी उपस्थित झालेले, त्यांचे हार्दिक स्वागत
हो,
बाप रे बाप,
आहे. सोबतच
अतिशय अटाटटीची कुस्ती.
पैलवान सागरजी गदादे,
निवेदन.
सागरजी गदादे एक कुशल लढवई या पैलवान या स्पर्धेसाठी उपस्थित झालेले आहेत, त्यांचे हार्दिक स्वागत आहे. पैलवान अजयजी कोथमिरे कुस्ती कोच भिगवण हे देखील या स्पर्धेसाठी उपस्थित आहेत, त्यांचं हार्दिक स्वागत आहे.
एक जण कोचिंग करा, ब्ल्यू कोचेसचे समर्थक एक जण कोचिंग करा.
अतिशय तगडी कुस्ती, दोघालाही समसमान गुण.
चित्त थरारक लढत मॅट क्रमांक 2 वरती सुरू आहे. तोला मोलाची प्रेक्षणीय अशी कुस्ती आहे.
2-2.
एक जण कोचिंग करा आणि बाकीचे बसून घ्या, उभं राहू नका.
ब्रॉन्झ पदकाची कुस्ती 57 किलो मॅट क्रमांक 1 वरती चालू आहे.
खाली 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 बसून घ्या.
मॅट 2 चे कोच, मॅट 2 चे कोच खाली बसा ना, बाकीचे रेड कोच, रेड कोच, mat 2 चे रेड कोच
वस्ताद वस्तादांचे वस्ताद बसा खाली. किरण बसा बसा. काय स्पर्धा चाललेली, एक भव्य दिव्य स्पर्धा, महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा कर्जत मुक्कामी आयोजित केलेली.
विनंती आहे, खाली बसा.
कर्जत जामखेडचे लोकप्रिय आमदार, दमदार आमदार
हो. आणि मॅट क्रमांक 2 वरती सुरू असलेल्या कुस्तीचा गुणांकन 2-0 असा या ठिकाणी झालेला आहे. लाल 2 आणि निळा 0.
रोहित दादा पवार आणि त्यांचा मित्र परिवारानं आयोजित केलेली स्पर्धा 66वी महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा.
57 किलो मॅट क्रमांक 1 वरती चालू असलेली कुस्ती ब्रॉन्झ पदकासाठी. दोघालाही समसमान संधी. 2-2 गुण फलक चालू असलेला.
हो
चालू कुस्तीनंतर तयार राहायचंय.
अखाड़ा क्रमांक 2 ब्रॉन्ज पदक के लिए रेड 0 ब्लू 9, इस प्रकार से कुश्ती पड़ दी.
मध्यंतर 30 सेकंदाची विश्रांती. लालचे 2 गुण, निळ्याचे 2 गुण.
शाबास, वाह रे वा.
एक जण कोचिंग करा. एक
एकेरी पाट खोट्यातून उपसतोय. लाल कास्टूम परिधान केलेला पुणे.
जण कोच करा. ब्ल्यूचे समर्थक.
4-0.
चला 30 सेकंदाची विश्रांतीची वेळ संपलेली आहे. महत्वाच्या दुसऱ्या फेरीला प्रारंभ होत आहे. ब्रॉन्झ पदकाची कुस्ती.
कोचेसला विनंती आहे, थोडस सहकार्य करा, खाली बसा. बाकीच्यांना पाठीमागेला थोडस पाठीमागं करा.
और समाप्त कुश्ती में विशाल राजाराम सोरसे सोलापुर जिला ये पहलवान
दोघांच्या चाहत्यांची धाकधूक वाटली.
माती आखाडा क्रमांक 1 वर 30 सेकंदाची विश्रांती.
विजयी, ब्रॉन्ज पदक.
विश्रांती दरम्यानचा स्कोर आहे लाल पीत धारण केलेला 3, निळपीत धारण केलेला 0.
चलिए फाइनल के लिए
चालू कुस्तीनंतर दुसरी ब्रॉन्झ पदकाची कुस्ती.
57 किलो फाइनल गोल्ड मेडल के लिए
विजय धुळे रायगड लाल कास्टूमध्ये या.
बापू
वैभव चंद्रकांत सोलापूर जिल्हा निळ्या कास्टूमध्ये या.
यश बुदगुड़े पुणे जिला लाल पट्टी, अजीत कुद्रमा कोल्हापुर नीली पट्टी.
तोला मोलाची निर्णायक लढत मॅट क्रमांक 2 वरती सुरू आहे.
ये गोल्ड मेडल के लिए 57 किलो की ये फाइनल
वा रे वा,
एक जण, एक जण रेड,
कुश्ती.
4-0 असा गुणांकन आहे. आत घुसण्याचा प्रयत्न, तो हल्ला धुडकावू लागलेला आहे.
बाप्पाजी धांडे वाजता एकेकाचे सुप्रसिद्ध पैलवान या
रेड एक जण कोचिंग करा एक्झिट.
हो
स्पर्धेसाठी उपस्थित झालेले त्यांचे चिरंजीव अखिल भारतीय विद्यापीठ चॅम्पियन पैलवान ऋषिकेश भाऊ धांडे उपस्थित झालेले, सोबत पैलवान विलास भाऊ
हो हो.
पैलवान
धांडे,
मॅट क्रमांक 2 वरील चालू कुस्तीमध्ये पुणे शहर आघाडीवरती आहे.
ओ ओ
6-0 असा गुणांकन आहे. सांगलीचा अद्याप खातंही उघडलेलं नाहीये.
सोबत नलवडे पैलवान, ओ शिवछत्रपती पुरस्काराचे मानकरी आणि डबल उप महाराष्ट्र केसरी अनेक पदकाचा मानकरी पैलवान अतुल भाऊ पाटील यांचं आगमन झालेला, त्यांचं या संयोजन कमिटीतर्फे हार्दिक स्वागत आहे.
3-2 कुस्ती चालू आहे माती आखाडा क्रमांक 1 वर. कोण बनणार ब्रॉन्झ पदकाचा मानकरी याचा फैसला 74 किलो वजन गटाचा माती आखाडा क्रमांक 1 वर चालू आहे. हो,
मॅट क्रमांक 1 वरती अतिशय तगडी कुस्ती चालू. 57 किलो ब्रॉन्झ पदकाची कुस्ती. लालचे 3 गुण, निळ्याचे 3 गुण.
अखाड़ा क्रमांक 2 57 किलो की ये फाइनल के गोल्ड मेडल के लिए कुश्ती.
कोचेसला विनंती, एकच जण कोचिंग करा.
पुणे,
हो, इकडं चमत्कार. मॅट क्रमांक 2 वरती संपलेल्या कुस्तीमध्ये पुणे शहराचा लाल कास्टूम परिधान केलेला आकाश दुबे 74 किलो गादी
कन्या शाळेचे उपमुख्याध्यापक मान्य श्री देशमाने सर या
पुणे विरुद्ध कोल्हापुर.
विभागाच्या फायनल मध्ये प्रवेश झालेला आहे. अभिनंदन.
3-3 कुस्ती चालू आहे माती आखाडा क्रमांक 1 वर
आपण बसून घ्या पुढे येऊन व्यासपीठावर.
सचिन बाबर कोल्हापूर जिल्हा लाल कास्टूम हातवरती करा
3-3 स्कोर चालू आहे.
लागत्या.
गुण फलक 3-3.
शेवटचे 55 सेकंद.
विलास लोहिरे पुणे उपस्थित झालेले, त्यांचं सहर्ष स्वागत आहे. श्यामभाऊ लांडे नगरसेवक पिंपरी चिंचवड या स्पर्धेसाठी उपस्थित झालेले, त्यांचंही सहर्ष स्वागत आहे.
शेवटचे 30 सेकंद.
अजय भाऊ कामटे पुणे फुरसुंगी, सुनील अण्णा शेळके यांचे साडू या स्पर्धेसाठी उपस्थित झालेले, त्यांचंही सहर्ष स्वागत आहे.
पंच
हो, पुन्हा एकदा मॅट क्रमांक 2 वरती प्रेक्षणीय कुस्ती चालू आहे.
अखाड़ा क्रमांक 2 मिट्टी पर ये कुश्ती जो चल रही है, ये गोल्ड मेडल के लिए कुश्ती है, फाइनल राउंड चल रहा है ये.
तोला मोलाची लढत आहे.
पुणे वर्सेस कोल्हापुर.
जबरदस्त कुस्ती.
लाल पट्टी में है पुणे के पहलवान यश.